हॅलो, तुम्हा सर्वांना शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता तुम्ही म्हणत असाल कुठं आली एवढी छान छान चमक पाणे वगैरे एवढे भरलेले आहेत, कुठं आले? तर आमच्या गावातले, आज आमच्या गावातली म्हणजे लासुरणे या गावातली नीलकंठेश्वराची जत्रा आहे. छान असं बघा, खूप छान असं डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. आम्ही गेलेलो होतो दुसऱ्या जत्रेला, तिथून आलो. चारू, मिताली आणि शा यांना पुढं पाठवून दिलं होतं, पण अंशू अंशू आणि कृष्णा राहिला होता जत्रेला. मग म्हणलं आपण दुसऱ्या गावच्या बाहेरच्या जत्रा बघतोय ना, आपल्या गावची जत्रा बघायला आपण ये नाही. तर आम्ही आमच्या गावची जत्रा बघायला किंवा देवाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे बघा. तर बघा, यांच्या गावची आवडती भेळ आहे, चारच्या पापांना खूप आवडती भेळ आहे. दर बुधवारी आलो किंवा गावी आलो तर इथले ते भेळ बोलवतातच बोलवतात. खूप थकून आलो होतो, पण मुलांसाठी आलो जत्रा बघायला. हे आहे बघा आमच्या गावातलं महादेवाचं नीलकंठेश्वराचं मंदिर. या मंदिराचा पण इतिहास आहे बघा, काहीतरी जुना खूप वर्षापूर्वीचं मंदिर आहे. चारचे पप्पा म्हणतात. आपण एवढं बाहेर येतोय जातोय नाही का, इकडच्या जत्रेला जा तिकडच्या जत्रेला जा, आपल्या गावच्या जत्रेला यायचं नाही मग काय. सगळं छान छान विकायला आलंय बघा गावातल्या जत्रेला. कपची याची क्रॉकरी खूप छान विकायला आली बघा. कप पण बघा ना, खूप छान छान कप पण आले विकायला. बऱ्यापैकी चांगली मोठी जत्रा भरली. आम्ही दोघी बघा, ह्या दोघी कुठं फिरतायत एकट्या एकट्या. चल कृष्णा. अंशुन कृष्णा बघा कशा उड्या मारतायत. गावाकडे अशी खेळणी वगैरे नसल्यावर काय जत्राच अधुरी. पण माझ्या लग्नाला चौदा वर्ष झाले, चौदा वर्षात पहिल्यांदा अशी एवढी मोठी जत्रा भरली आणि त्याला गर्दी किती बघा. आपण ह्या गोष्टीची वर्षभर वाट बघत असतो.
छान अशा बॅग वगैरे आल्यात. एखादी बॅग घेते मला पण. मला एक बॅग घेऊ का होय? बघा चारू, मिताली आणि मितालीच्या मैत्रिणी एवढ्या एवढ्या मोठ्या कशा उड्या मारतायत. बघा शंभर शंभर रुपयाला सगळ्या वस्तू असतात विकायला. त्यातलं मी एक अशा प्रकारचं एक बॅग घेतलंय. आता बॅग घेऊन निघाले घराकडं. खूप जास्त काही शॉपिंग केली नाही. अंशू चारूला पाळणे वगैरे सगळं खेळवून घेतलंय. परत त्यांनी बोलायला नको, मम्मी पप्पांनी नुसतं आणलं, काही एन्जॉय पण करवलं नाही. आणि अशा सगळ्या वस्तू घरी आहेत, त्यामुळे हे काही घ्यायची गरज पण नाही. आणि अशा बँगल्स तर मी गाणगापूरला गेले होते ना तेव्हा पूर्ण सगळ्या सगळ्या कलरमध्ये अशा बँगल्स आहेत माझ्याकडे. त्यामुळे मी बँगल्स पण घेत नाही. ॲक्च्युली मी यूज पण करत नाही, नुसतं घेऊन ठेवलंय. मग त्याच्यापेक्षा आपलं न घेतलेलं बरं. आता चला महादेवाचं दर्शन इथून बाहेरूनच घेतोय, दर्शन काय व्यवस्थित घेता आलं नाही. बघा आता मिताली आणि अनिशा खेळून आलाय, चैतन्य हे खेळून आलेत, ते आता शोधतायत हे कुठे आहेत. <laughs>